ओझर शहर भारतीय जनता पार्टी टाउनशिपच्या वतीनं मी आज पिंपळगाव मंडळाचा सरचिटणीसच्या नात्यानं, त्याचप्रमाणे ओझर शहराचे अध्यक्ष, निफाड विधानसभेचे विधानसभा प्रमुख माननीय यतीनजी पाटील यांच्या आदेशानुसार आपणासमोर हा ठराव मांडत असून की निफाड विधानसभा भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पार्टीला करताच या ठिकाणी ही जागा आम्हाला सोडण्यात यावी आणि आम्ही ही जागा निर्विवादपणे अतिशय उत्स्फूर्त अशा मतदानाने आम्ही निवडून आणू. या ठिकाणी हा ठराव आपल्यासमोर मांडतो. मी विनंती करतो की आपण या ठरावास अनुमोदन.
आत्ताच नितीन अण्णा यांनी जो ओझर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक ठराव केला आहे, त्याला मी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अनुमोदन देतो.
त्याचप्रमाणे आपल्या भारतीय जनता पार्टी ओझर शहर सरचिटणीस संतोषजी सोनवणे यांनी अनुमोदन दिलं, पण मी आपणा सर्वांना विनंती करतो, सर्वांनी हात वर करून वरती करून अनुमोदन द्यावं आणि भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा निफाडची जागा मिळालीच पाहिजे.